गेल्या दोन तीन दिवसापासून या अत्यंत संवेदनशील अशा मुद्द्यावरती सभागृहामध्ये चर्चा चालू आहे. नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये सरकार पक्षानेच खरं हा प्रस्ताव त्या ठिकाणी चर्चेला आणला होता. परंतु मात्र गेल्या दोन तीन दिवसापासून आम्ही बघतो, मी स्वतः काल रात्री जवळपास सव्वा अकरा वाजता माझं भाषण त्या ठिकाणी झालं आणि इतका संवेदनशील विषय चर्चेला आला असताना देखील खरं एकच मंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांची कितपत ऐकण्याची लक्ष होतं याच्यावरही खरं प्रश्नचिन्ह आहे. बाकी जेवणावळी चालू होत्या मंत्र्यांच्या इतर ठिकाणी आणि खरं हा प्रस्ताव जो आणला याच्यामध्ये खरं मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल, त्याच्यामध्ये अडचणी काय आहेत आणि काय मार्ग काढला जावा, मराठा समाजाविषयी तळमळ असणारे सर्व आमदार त्या ठिकाणी बोलतील असं अपेक्षित होतं. मात्र काल मी स्वतः सभागृहात असताना माझं भाषण होण्या अगोदर ज्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांनी भाषणं केली, तर हा प्रस्तावामध्ये त्यांना मराठा समाजाला आरक्षण कसं द्यायचं हे सांगायचं होतं की फक्त त्याच्यावरती आपल्या नेत्यांनी कसं नेमकं काम केलं आणि आपल्या नेत्यांनी कसं हे केलं, आपल्या नेत्यांचं कौतुक करण्यामध्ये या सगळ्या सदस्यांनी खरं कालचा हा विषय वेळ त्या ठिकाणी वाया घालवला असं माझं मत आहे. अक्षरशः देवेंद्र फडणवीस साहेबांनी कसं आरक्षण दिलं, त्यांनी ते कसं हे केलं आणि मग पुढचं सरकार आल्यावरती ते कसं गेलं, हाच सगळा बोलण्याचा रोख आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं कोड कौतुक करण्याचा सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांचा कालचा त्या ठिकाणी आविर्भाव होता. आणि मराठा समाजाला खरोखरच आरक्षण मिळावं ही तळमळ मात्र त्यामध्ये कुठं दिसून आली नाही. खरं देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं केलं तसं केलं, त्यांच्यामुळं आरक्षण मराठा समाजाला मिळालं आणि त्यांच्यावरतीच आज समाजाचे लोक बोलतात, हा बऱ्याचशा सदस्यांचा बोलण्याचा रोख त्या ठिकाणी होता. परंतु वास्तविक पाहता मात्र दोन हजार अठराला जे आरक्षण मिळालं, खरं त्यांनी एवढं जर सांगतात की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मिळवून दिलं, हे सत्य नाही. त्याच्या अगोदर जे मराठा समाजाचे चोपन्न पन्नास जवळपास सुमारे पन्नास मोर्चे झाले, मराठा समाजाचे कित्येक मुलं शहीद झाले आणि त्या दबावापोटी सरकारला हा कुठेतरी निर्णय घ्यावा लागला. हे जे कोड कौतुक काल सगळं बघितलं आम्ही, अत्यंत खरं निषेधार्ह त्या ठिकाणी होतं. ते आरक्षण देखील जे घाईघाईमध्ये आणलं गेलं त्यामध्ये खरं माहीत होतं, ज्या दिवशी आरक्षणाचा कायदा झाला त्याच्या एक महिना अगोदर एकशे दोनवी घटना दुरुस्ती झाली होती आणि एकशे दोनव्या घटना दुरुस्तीमध्ये हे स्पष्ट झालेलं होतं की मागासवर्गीयांच्या यादीमध्ये कुठल्या एखाद्या समाजाचं नाव घ्यायचं असेल किंवा वगळायचं असेल त्याचे सर्वाधिकार हे संसदेला होते. हे तो एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर तीनशे बेचाळीस अ कलम तिथं होतं आणि हे माहीत असून देखील की राज्याला अधिकार नाहीत, एखाद्या समाजाला मागासवर्गीयाच्या यादीमध्ये टाकण्याचे अधिकार राज्याला नाहीत हे माहीत असून देखील त्यावेळेस कायदा झाला. पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण देता येत नाही हे खरं इंदिरा साहनी केस नंतर आणि त्यानंतर वारंवार सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. अगदी संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील सांगितलं होतं की आरक्षण हा अपवाद आहे, समानतेचं प्र घटना आपली सांगते समानता आहे आणि त्याला अपवाद आरक्षण आहे आणि हा अपवाद हा नियमापेक्षा मोठा होऊ शकत नाही, हे सुप्रीम कोर्टाने देखील वारंवार सांगून देखील खरं. आणि या दोन मुद्द्यावरती हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये फेटाळलं गेलं. त्याच्यामध्ये आमचं सरकार होतं काय होतं रे, परंतु ज्या पद्धतीने खरं हे चुकीच्या पद्धतीने घेतलं याच्यावर मात्र कोणी बोलत नाही. आणि म्हणून आम्ही मी काल सभागृहात हीच मागणी केली की आता एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर एकशे पाचवी घटना दुरुस्ती झालेली आहे, आता राज्याला अधिकार आहेत, पण पन्नास टक्क्याच्या पुढे जर जाऊन आपण हे आरक्षण दिलं तर कदाचित ते कोर्टामध्ये टिकणार नाही आणि यासाठी घटना दुरुस्ती करावी. जशी एकशे तीनवी घटना दुरुस्ती केली आणि ईडब्ल्यू एसचं आरक्षण दिलं जे पन्नास टक्क्याच्या पुढे गेलं, तसंच आता हे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचं देखील घटना दुरुस्ती जर सरकारनं त्या ठिकाणी केली तरच कुठेतरी हे आरक्षण कोर्टामध्ये टिकेल असं आम्ही त्या ठिकाणी मांडलं. परंतु यांची भाषणं मात्र काल अक्षरशः मन त्या ठिकाणी उद्विग्न होत होतं की हे मराठा समाजासाठी भाषणं चालू आहेत का फक्त आपल्या नेत्याचं कोड कौतुक करावं आणि राजकीय विरोधकांवर तोंडसुख घ्यावं याकरता भाषणं चालू आहेत. अक्षरशः त्या ठिकाणी मन उद्विग्न झालं होतं. परंतु मात्र या सर्व बाबी लक्षात घेता हे नेमकं आरक्षण देताना मी जे सांगितलं की घटना दुरुस्ती करावी, केंद्र सरकारने करावी आणि नंतरच खरं हे आरक्षण कुठेतरी टिकेल आणि दोनही मराठा समाजालाही आणि ओबीसी समाजालाही न्याय त्या ठिकाणी मिळून कुठेही राज्यामध्ये दोन समाजामधली तेढ त्या ठिकाणी होणार नाही.
आरक्षणाच्या मागणीसाठी अमित शहाची भेट घेण्यात आली होती. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आज संध्याकाळी भेटणार होते, पण अचानक ती जी भेट आहे ती रद्द करण्यात आली आहे. कसं बघता याकडे?
नाही, बरोबर आहे. आता मी मला जी माहिती कळाली की मुख्यमंत्री कुठं शपथविधीला गेलेत वाटतं राजस्थानला, मला माहित नाही, मला जी माहिती मिळाली तर खरं आता दुसऱ्या राज्यांचे शपथविधी अटेंड करण्यापेक्षा इथं काय चाललंय, आपली डेडलाईन त्या ठिकाणी जवळ येते, समाजा समाजामध्ये तेढ चालू आहे आणि केंद्रच हा प्रश्न सोडू शकतं असं असताना खरं जाणं आवश्यक होतं त्या ठिकाणी.